हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? चला, मी खूप मस्त मजेत आहे. तर मी इकडे आता सकाळ सकाळी स्वरा स्कूलला गेल्यानंतर माझ्यासाठी चहा ठेवत होते. तर आता ही तुम्हाला साखर दाखवत आहे ना, ती मी पहिल्यांदा दु दुकानातून विकत आणलेली आहे. म्हणजे लग्न झाल्यापासून मी एकदाही साखर अशी बाहेरून दु दुकानातून विकत आणली नव्हती. त्यामुळे तुम्हाला म्हटलं ती डब्यामध्ये काढत होते भरणीमध्ये, तर तुम्हाला दाखवूया म्हटलं. तर चला, साखरेचं पुढं काय विषय आहे तो तुम्हाला सांगणारच आहे. पण आता आदू चाललेले स्कूलला आणि मी पण चांगले तयार होऊन आदूच्या स्कूलमध्ये चाललेले आहे. कारण वार आहे गुरुवार आणि आदूच्या स्कूलमध्ये टीचरांनी मीटिंग ठेवली होती, त्यामुळे सगळे पालक इकडे आलेले आहेत. मीही इकडे पोचलेले आहे. ते मीटिंग कशासाठी आहे तो पण एक सस्पेन्स किंवा काहीतरी थोडंफार आहे, तर तेही सांगणार आहे तुम्हाला मी पुढे मीटिंग कशासाठी होती. तर माझा गुरुवारपेक्षा शुक्रवारी चा दिवस खूप स्पेशल आहे आणि शुक्रवार म्हटल्यानंतर शनिवारचा व्लॉग तर खूपच स्पेशल आहे. त्यामुळे ते बघण्यासाठी तुम्ही आजच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सो चला, तिकडून मीटिंग वगैरे झाले, घरी आले. आणखीन घरी आल्यानंतर हे मिस्टरांचं ऑफिसची सॅक थोडीफार कपडे होती, ती हातावरती वॉश करायची होती, ती तिकडून आल्या आल्या वॉश केलीत. कारण मिस्टर एक पाच ते सहा दिवस गेले होते दिल्लीला, त्यांच्या ऑफिसकडून कार्यक्रम होता दिल्लीमध्ये, त्यामुळे ते तिकडे गेले होते. त्यामुळे ती सॅक रिकामी झाली होती ऑफिसची, ती इकडे मी वॉश करून घेतलेली आहे. आणि ते त्यामुळे वर्षाच्या सुरुवातीलाच ते इथे नव्हते, तिकडे गेले होते कार्यक्रमाला. तर तिकडून पण त्यांनी माझ्यासाठी खूप काय काय छान वस्तू आणलेल्या आहेत, ते पण तुमच्याबरोबर मला शेअर करायचे आहेत. तर चला, आता हा गुरुवारचा शूट आहे सगळा. तर गुरुवारी मम्मी पण आली होती. मी आदूच्या मीटिंगला गेल्यानंतर मम्मी आली होती. ती का आली होती तर तुम्हाला सांगते पुढे.
हाय, तर चला, सकाळी खूप धावपळ होती कारण आदिराच्या स्कूलमध्ये आज मीटिंग होती. मीटिंग कशाबद्दल होती, काय होतं, अगदी दोन दिवसामध्ये समजेल तुम्हाला मीटिंगमध्ये काय काय ठरलं वगैरे. तर छान अशी मीटिंग झाली. तोपर्यंत माझी मम्मी आली गावावरून. कारण मी तुम्हाला साखर सकाळी चहा बनत होते तेव्हा साखर दाखवली होती की मी पहिल्यांदा साखर आणलेली आहे आम्ही विकत दुकानातून. कधीही मी दुकानातून विकत साखर आणलेली नाही आहे. दरवेळेला माझी मम्मी माझ्या गावाकडून साखर मला घेऊन येते किंवा मी गावी गेले तर गाडीतून साखर घेऊन येते. पण ह्या वेळेला गावी म्हणजे मी बसने गेले, त्यामुळे माझं साहित्य पण होतं, मुलींना घेऊन गेले होते, त्यामुळे मी साखर घेऊन म्हणजे येऊ शकले नव्हते ओझं. तर आज खास माझी मम्मी मला साखर द्यायला आलेली आहे, हे बघू शकताय. आणि आता ती ती पण बसने आली त्यामुळे थोडी आणलेली आहे, थोडी म्हणजे अगदी पाच सहा किलो होईल एवढी साखर घेऊन आलेली आहे. तुम्हाला दाखवते, हे बघू शकताय एवढी साखर आहे. त्याला मला माहेरवरून साखर देतात. तर आमच्या गावी आमच्या वडिलांची शेती असल्यामुळे साखर मिळते, ऊस वगैरे जातो कारखान्याला तर साखर मिळते.
तर तिला म्हटलं होतं मी आणलेले आहे विकत, अजून आणेन, पण तू काय एसटीने वगैरे येऊ नको, एवढं ओझं वगैरे घेऊन त्रास होतो ना. तर ती नाही, साखर संपली ना तर घेऊन येणारच. तर आज आली आहे. आता ती गेली आहे तिकडे दवाखान्यामध्ये दाखवायला, इथं कोल्हापूरमध्ये दाखवते आणि तिची बाकीचे पण कामं आहेत. तर आल्यानंतर तुम्हाला म्हणजे तिचा मी व्हिडिओ घेईनच. पण कसं आहे माहिती आहे, आपल्याला आपल्या माणसांची ओढ असणं खूप गरजेचं आहे, एकमेकाबद्दल ओढ, प्रेम. आणि मी खूप स्वतःला नशिबान समजते की माझ्या आईवडिलांना माझ्या माझी खूप ओढ आहे किंवा माझ्यावर प्रेम करतात ते. आमच्या चौघाही भावंडावरती आमचे आईवडील समान म्हणजे एकसारखं प्रेम करतात, कधी भेदभाव नाही, काही नाही. आम्ही मुली तो मुलगा असं काही नाही. खूप छान म्हणजे आम्हाला पण खूप खूप प्रेम करतात, म्हणजे असं दाखवत पण नाहीत पण अशा गोष्टीतून दाखवतात. आता तिला म्हटलं होतं मी गाडी वगैरे घेऊन, फोर व्हीलर आहेच आमची, तर मी गाडी घेऊन आल्यानंतर येते, तर नाही म्हटली, साखर संपले ना तर घेऊन येणारच. अशी अशी माझी साधी भोळी आई जी खरंच मी खूप स्वतःला नशिबान मानते की मी तिच्या पोटी जन्म घेतलेला आहे. खूप खूप साधी भोळी आहे. मला वाटतं ह्या जगामध्ये तसं कोणीच नसेल, इतकी साधी आहे. तर चला छान असं तिच्याकडूनच माझं तिचेच माझ्यामध्ये निम्मे गुण आलेले आहेत. आणि मी माझ्या मुलींच्यावरती, ती जशी आमच्यावरती प्रेम करते ना तशीच मीही माझ्या मुलींच्यावरती प्रेम करते. अनुवंशिकता म्हणतात ना ते तेच असतं. आमची मम्मी जी आहे ना ती आमच्या तिघींच्यावरती चौघांच्या वरती खूप प्रेम करते. कधीही आम्हाला अशी ओरडली नाही किंवा काय असं आठवतही नाही की ती आम्हाला अशी ओरडलेली आहे, मारणं तर दूरच, पण खूप छानच. तर अशी मम्मी माझी आज आलेली आहे. तर चला माझं सगळं घरातलं आवरलेलं आहे काम, फक्त थोडा स्वयंपाक राहिलेला आहे, तो आता बनवते पटपट, म्हणजे मम्मी आली की आम्ही सोबत जेवू आणि आजूला पण घेऊन येईन मी. आणि हे असं प्रेम हे बघा, बघू शकताय किती हेवी आहे. मी थोडी पिशवी घेतली, मी तिथे शाळेमध्ये गेले आणि मम्मी इथं घरामध्ये आली, थोडी चुकामुक झाली, परत ही पिशवी घेऊन ती तिकडं शाळेच्या इथे आली, एवढं ओझं घेऊन. हे प्रेम आयुष्यभर असंच राहावं आई वडिलांचं. आणि आई वडिलांचं प्रेम म्हणजे निस्वार्थी, त्याच्यामध्ये त्यांचा कोणताही स्वार्थ नसतो. तर बघा इथं आता किती दुकानं वगैरे आहेत, मी घेऊन आले साखर. तिला सांगत होते की नको बाई आणलेली आहे थोडी, मी येते न्यायला मोठी गाडी वगैरे घेऊन. तर नाही, तिला समजलं साखर संपली तर ती अगदी मी प परवा बोलले, म्हणजे गावी गेले तेव्हा बोलले होते की साखर घरातली संपलेली आहे म्हणून. तर गावावरून येऊन आज चार दिवस पण झालेले नाही, तर सुद्धा आज मम्मी आलेली आहे. तर असं असतो प्रेम आई वडिलांचं, निस्वार्थी प्रेम. असं जगामध्ये सगळं सगळे प्रेम आहेत, पण सगळे प्रेम जे आहेत ना ते स्वार्थी आहेत. फक्त आई वडिलांचं जे प्रेम असतं ना ते निस्वार्थी असतं. तर चला छान मम्मीसाठी आता काय काय बनवायचं आणखीन कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये. कालचे संकष्टीचे मोदक दुसऱ्या दिवशी एक नंबर लागतात क्वालिटी. त्याच्यातलं जे गुळ असतो ना त्याचं असं पाणी तयार होतं, एक नंबर लागतात दुसऱ्या दिवशी. आणि केलेल्या वेळेला पण गरम गरम छान लागतात, पण दुसऱ्या दिवशी पण छान लागतात. त्यामुळं चला ते खाऊन घेते मस्त. मम्मीसाठी आणि माझ्यासाठी गरमागरम चपात्या करून घेते. ते माणसं तुम्हाला माहीत असतात, अजिबात थांबायला बघत नाहीत. त्यांना इकडे कम्फर्टेबल पण वाटत नाही, आणखीन आपापल्या गावी लगेच गेल्यानंतरच त्यांना चांगलं वाटतं. किती जरी तुम्ही राहा वगैरे म्हटला तरी राहत नाही. माझे मम्मी पप्पा तर कधीच राहत नाहीत, किती पण उशीर होते जातातच. मम्मी कधीतरी काहीतरी कार्यक्रम वगैरे असेल तर राहणार, पण असं आता निवांत आहे. आता घरी सून आहे करायला, मस्त तिघी तिघी मुली आहेत, जाऊन प्रत्येकीच्या घरी चार चार दिवस राहावावं असं काही नाही. आपलं घर भलं आपण भलं असं आम्ही किती वेळा म्हणतो तिला की मम्मी येत जा, एक नाही दोन नाही तर तिघी मुली आहे तुला, मस्त निवांत राहायचं. तर अजिबात नाही, दोघंही नाहीत, कधीच आले नाहीत आजपर्यंत असे राहायला. आले तर एक दिवसच राहिले असते, चार दिवस दोन दिवस नाही. त्यामुळं आम्हालाच या म्हणतात, दरवेळेला सारखं आम्हालाच या म्हणतात, मुलींच्याकडे जावावं राहावं निवांत मध्ये. तर चला मस्त अशा चपात्या बनवून घेते.
तर मम्मीसाठी जेवणामध्ये बनवलं होतं मी डाळ वांग्याची भाजी, चपाती, गाजरचा हलवा, मोदक आणि मेथीची भाजी. तर हे होतं आमचं दुपारचं जेवण. मस्त असं दुपारी गप्पा वगैरे मारत छान जेवलो. आणि ती राहावावी अशी माझी खूप इच्छा होती, पण ती नाही राहत, जातेच गावी काही जरी झालं तर. तर ह्या व्हिडिओमधून माझं तुम्हाला एकच सांगणं आहे, मी व्हिडिओची सुरुवात साखरेपासून केली होती. तर या जगामध्ये साखरेपेक्षा काही गोड असेल ना, ते म्हणजे आपल्या आईचं.